आणि आपण पाहत आहात B B C माझा न्यूज. B B C माझा न्यूजमध्ये सर्व प्रेक्षक वर्गाचे स्वागत आहे. वसमत तालुक्यातील वसमत औंढा या रोडवरील भेंडेगाव गेट नजीक जे रस्त्याचं काम चालू आहे, अनेक वेळा इथे अ, सामाजिक कार्यकर्ते असो, राजकीय नेते असो, यांनी निवेदने दिले आणि रस्ता दुरुस्त करण्याची मागणी करत आहेत. अनेक वेळा सामाजिक कार्यकर्त्यांच्या निवेदनाला प्रतिउत्तर म्हणून थातूर मातूर रस्ता तयार केला जातो आणि खड्डे भरले जातात. इथे अनेक जणांचे जीव गमावले लागले ग गमावावे लागले. अनेक जण इथे अ, खड्ड्यामध्ये पडून अपघातात कायमचे अ- अपंगत्व आले. असे अनेक ब- प्रकार या रस्त्यावर घडतात. हा रस्ता हा रस्त्यावरील अ, भेंडेगाव नजीकचा जो एक किलोमीटरचा रस्ता आहे हा मृत्यूचा सापळा बनलेला आहे. आणि इथे अनेक वेळा प्रशासनाने कुठलीही दे- दखल न घेता अनेक ॲक्सिडेंट झाले, अनेक हे झाले, पण अ, काही सामाजिक कार्यकर्ते अजूनही आक्रमक आहेत की या रस्त्याला रस्त्याच्या मागणीसाठी पूर्ण करण्यासाठी लवकरात लवकर रस्ता करावा, जे काही खड्डे बुजवायचे ते अ, चांगल्या प्रकारे बुजवावे, यासाठी सामाजिक कार्यकर्ते आंबा सर्कलमधील सामाजिक कार्यकर्ते सत्यनारायण बोखारे आपल्या सोबत आहेत. दादा, काय म्हणसाल तुम्ही, काय सांगसाल या रस्त्यासंदर्भात?
आपण या या रस्त्या संदर्भामध्ये शासनाला वारंवार निवेदन दिले. दरवर्षी या रस्त्याची अशी दयनीय अवस्था असते. या रस्त्यावर कितीतरी अपघात झाले, वीस ते बावीस लोकांचा या ठिकाणी मृत्यूसुद्धा झाला, तरी पण प्रशासनाला जाग येत नाही. आता बघू शकता तुम्ही, रस्ता एकदम अ, तिथून फास्ट येत आणि एकदम खड्डे चालू होतात. त्याच्यामुळे असे अपघात भयानक मोठे अपघात होतात. आणखी किती तिथं अपघात होतात, आतापर्यंत शासनानं लक्ष अ, दिलं नाही याच्याकडे. आता तरी ल- शासनानं लक्ष द्यावे, कारण इथं किती आणखी मृत्यू द्यायचे आहेत. याच्यामुळं शासनानं लवकरात लवकर रस्ते दे क- करण्यात यावं. बांधकाम विभागाला आपण गेल्या वेळेस सुद्धा मा- निवेदन दिलेलं होतं, मागणी केली होती की बा या रस्त्याची दुरुस्ती करा, कायमस्वरूपी दुरुस्ती करा, पण थातूरमातूर काम करतात. निवेदन दिलं, आपण आंदोलन केलं की थातूरमातूर काम करतात. यावेळेस जर आता याने जर अ, पक्का रस्ता इथं नाही केला तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत.
आहे. येथे एका आई आणि गर्भवती गर्भवती आईचा सुद्धा इथे जीव गेलेला आहे आणि प्रशासन कुठलीही द- दखल घेत नाही. तरी प्रशासनाने त्वरित या कामाची चौकशी करावी आणि या द- रस्त्याची आहे त्या रस्त्याची दखल घ्यावी ही विनंती.